नागपूर जिल्ह्यातील कामठी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या एकूण एकशे तेहतीस अंगणवाड्यांपैकी एकशे सव्वीस अंगणवाड्यांना पोषक आहार म्हणून मखानाचे डबे वितरित करण्यात आले. या डब्यांमध्ये प्रत्येकी लाभार्थ्यांना पंधरा डबे दिले गेले, ज्यामध्ये प्रत्येक डब्यात सत्तर ग्राम मखाना असेल आहे. कुपोषणाचे प्रमाण कमी करणे हे या मोहिमेचे उद्दिष्ट आहे. कामठी तालुक्यात एकूण एक हजार चारशे सतरा मुले व गर्भवती महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. कुपोषण विरुद्ध लढा देण्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. कामठी तालुक्यातील बालकांसाठी विशेष घटकांतर्गत पोषक आहाराचे वाटप करण्यात आले. यात गर्भवती महिलांना, विशेषतः अनुसूचित जातींच्या बालकांना या योजनेचा लाभ देण्यात आला आहे. nagpur-jilha-parishad अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना मोहिमेच्या माध्यमातून कुपोषित बालकांची संख्या कमी करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे. या उपाययोजनेचा फायदा बालकांच्या आरोग्य व पोषणात होण्याची आशा आहे. पुढील काळात अशा उपाययोजनांच्या वाढीसाठी कामठी पंचायत समिती व nagpur-jilha-parishad आतुर आहे. ही योजना मुले व गर्भवती महिलांसाठी फायदा देणारी असली तरी अंगणवाडी सेवकांनी पोषक आहाराचे मोठमोठे डब्बे घेऊन जाण्याची खंत व्यक्त केली आहे. मोठ्या प्रमाणात असलेले पोषक आहार अंगणवाडी केंद्रापर्यंत वाहतूक करणे अवघड होत असल्याची प्रतिक्रिया अंगणवाडी सेविकांनी दिली. अंगणवाडी सेविकांना कामठी पंचायत समितीमध्ये जाऊन हे डबे घ्यावे लागले.
आज आम्हाला आमच्या ग्रुपवर पर्यवेक्षिका मॅडमनी मेसेज टाकलेला होता की आज साहित्य मिळत आहे, तर तुम्ही बोऱ्या घेऊन म्हणजे कार्यालयात यावा म्हणून, की हा मकाना आणि सॅनिटरी नॅपकिनचं वाटप सुरू आहे म्हणून.
काय त्रास आहे तुम्हाला? प्रॉब्लेम काय?
त्रास म्हणजे सर, इथून जे वाहनं आहेत आणि वाहनाचं जे भाडं आहे आणि आज आम्हाला इथचं जे अंतर आहे कामठी ते प्रत्येक जर शे आम्ही अंगणवाडी केंद्राचं अंतर जर बघितलं तर सत्तर सत्तर किलोमीटर अंतरावर इथनं अंगणवाडी आहे आणि इथून नेण्याचं जे भाडं प्लस आमचे मान मनुष्यबळ हे आणि आमचे एक इथे मानसिकता खूप कमी होत आहे. एक आम्हाला इथं हमालासारखं उचलून कोणाला ॲटो मिळत आहे, कोणाच्या गावापर्यंत ॲटो पोचत आहे, नाही पोचत आहे आणि आज एवढाले बॉक्स आम्हाला उचलू उचलू आमच्या केंद्रापर्यंत पोहोचव पोहोचवता येत नाही आहे, कारण की आमचं मनुष्यबळ, आमचे शारीरिक कष्ट इथं खतम होत आहे सर.
लांबून लांबून येतो, आमच्याकडे न्यायला काही प्र हे नाही आहे, वाहन नाही आहे. आम्ही एवढे मोठे मोठे बक्षे नेणार कसे? आ ते सर म्हणतात की तुम्हाला काही करावं लागते, पण न्या नेणेच आहे.
एका अंगणवाडीला किती बॉक्स देत आहे?
एका अंगणवाडी लाभार्थीनुसार बॉक्स देतात, कोणाला तीन तीन चार चार पाच पाच बॉक्स आहे.
लाभार्थीनुसार तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा बॉक्स आहे.
ते न्यायचे कसे आम्ही? आम्हाला स- साधन नाही आहे जायसाठी, बस नाही आहे, काही आहे नाही, मग न्यायचं कसं आम्ही?
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.